नाही लेखा. नाही लेखा.
बाळकृष्ण
बाळकृष्ण
घरी,
बाळकृष्ण.
किती चरण आहे? चरण किती आहे? पहिलं. आणि आपला टाइम किती आहे? 10 ते 12, 11 वाजलेत.
12.
जिल्हा परिषद शाळा कवाई भरू 4ला सुटती. हा नंबर 1. आणि अमोल महाराजांना एक केलं, सुंदर विद्यार्थी घडविले, छान थया थया लेकरं नाचालीत. आणि आपले लेकरं उठले की मम्मी डबल रोटी. हा यपा देव असो कुणी असो, गुरुकुलामध्ये जावं लागतंय. आणि गुरुकुलामध्ये राहिलं, गुरुवर प्रेम केलं, हे त्याचं बिल आहे, हे त्याचं बिल आहे. आणि गाव एकीकरणानं ठेवलं आणि राहिलं, त्याचं बिल आहे दिव्य ते भव्य मंडप.
वा.
हा मग गोकुळातलं नाव का आलं? गाव चांगलं असावं का रस्ते चांगले असावे? बोला, आवाज आहे ना सगळ्याला, रेंज आहे ना फुल? काय चांगलं असावं? गाव चांगलं असावं. गाव चांगलं असावं का गावात माणसं चांगली असावे? चला बोला.
माणसं माणसं.
हा, माणसं चांगले असावे. बर, माणसं असावे का माणसात माणुसकी असावी? चला बोला. हा, माणसाला काय करायचे? गबूचे गबू गोगल गायुनी, कुंटल बर वज, गळ्यात माळ नाही, कपाळाला गंध नाही, आषाढी कार्तिकेची वारी नाही, झाकून मुरमुरे खाते. लासन गावाला जाचा लोकाचाच रस पिऊन याचा. हा, राग यालाय का कोणला? आणि आला तर काय करणार? नाही, बरोबर आहे का चूक आहे? माणूस वेगळा आणि माणसातली माणुसकी वेगळी. घर चांगलं असावं आणि घरात माणसं चांगली असावे. घर पत्राचं असू द्या, दारात तुळशी वृंदावन ठेवा, निर्व्यसनी बना, गळ्यात माळी घाला, आईवडिलाची सेवा करा, देव धर्म देश अंगण आणि वार्ड, झाडे लावा, झाडे जगवा.
संपला विषय. जेवढी काळजी दाताची करता एवढी काळजी देवाची करा. जेवढी काळजी उसाची करता, जेवढी काळजी द्राक्षाची करता, जेवढी काळजी कांद्याची करता, तेवढीच काळजी दारातल्या तुळशीची करा. संपलं. बर, मग गोकुळ लहान आहे? हो लहान आहे. बर, मग किती सुख झालं? अंत पार नाही लेखा, सांगू शकत नाही. पृथ्वीचा कागद, मेरू पर्वताची पेन आणि समुद्राची शाही जरी केली तर सांगू शकत नाही. बघा आज आता पाचोरा बघा गाव, मला वाटलं काय मी गोव्याला चाललो, काय गाव आहे हा, नंबर 1. मी म्हणलं एक आहे, गावातला माणूस सुज्ञ पाहिजे. गाव चालविण्यासाठी, घर पुढे जाण्यासाठी सासूबाई चांगली पाहिजे, तुळशीला पाणी घालून कुंकू लिहून जेवाय पाहिजे. आणि सासून जर तसंच खाल्लं, सून तर चलत चलतच खातीय. काय करायलीस ग, तिखट मीठ बघायली. हे असला पसारा होतोय बघा. हा, असे माणसं लाभले पाहिजे. उत्तर बघा, मग काय झालं? अंत पार नाही लेखा, सांगू शकत नाही. बरं महाराज, तुम्ही एवढं त्या गोकुळामध्ये वर्णन करायलेत, मग त्या गोकुळात झालं काय? मी म्हणत नाही, सायळकर. अभंग क्रमांक 2.
बाळकृष्ण.